नमस्कार शेतकरी बंधू, मी दिलीप बापूस मोहिते, राहणार कुरुंदवाड भैरवाडी. मा मा मी गन्ना मास्टरचा ॲप घेतल्यामुळं मला भरपूर म्हणजे फायदा झालेला आहे. मला म्हणजे संपूर्ण माहिती त्यातनं कळते आणि मला जे म्हणजे बाबा वापरायला एवढं म्हणजे कळत नाही, तरी पण मी मुलांच्याकडून मी माझ्या मुलाकडून मी सगळं म्हणजे शिकून घ्यायला लागलो आहे. आणि ते सगळे व्हिडिओ, परत सगळे माहिती आणि काय कीड रोग हे सगळे पूर्णपणे आपल्याला म्हणजे माहिती पण कळते आणि त्याचा भरपूर मला म्हणजे गन्ना मास्टर ॲपचा भरपूर फायदा झालेला आहे. आणि आम्हाला म्हणजे अगोदर जी म्हणजे नंतर जी माहिती कळत होती ती अगोदर कळल्यामुळं आम्ही तिथं नियंत्रण भरपूर प्रमाणात करायला लागलो आहे आणि आम्हाला म्हणजे गन्ना मास्टरचा ॲपचा भरपूर फायदा झालेला आहे. मला ॲपमुळं एवढा फायदा झाला की ते व्हिडिओ ते बघून बाकीचं म्हणजे बाबा फुटवे किती संख्या म्हणजे ठेवायला पाहिजे, परत सरीची लांबी रुंदी, परत रोपातील अंतर, परत कीड रोग म्हणजे बाबा यायच झाले तर आपल्याला लगेच म्हणजे व्हिडिओ बघून आपल्याला औषध मा औषध फवारणी, परत लगेच तिथं म्हणजे खताचा चार्ट येतो आहे, ते चार्ट आल्यानंतर आम्ही खत व्यवस्थापन व्यवस्थापन करतो आहे आम्ही ड्रीपमधून. ते एवढं सगळं पूर्णपणे म्हणजे माहिती झाल्यामुळं आम्हाला म्हणजे भरपूर फायदा त्याचा गन्ना मास्टर ॲपचा झालेला आहे. मी अगोदर म्हणजे नोंद वगैरे काय ठेवत नव्हतो, खर्चाचा हिशोब काय ठेवत नव्हतो. ॲपमुळं काय झालं आम्हाला म्हणजे ज्या त्यावेळेला खर्च काय काय झाला आहे काय नाही, परत खतं कितीची टाकली हे सगळं, परत फवारण्या कितीच्या केल्या, ह्या सगळ्या म्हणजे आपल्याला हिशोबा व्यवस्थित आम्हाला म्हणजे घेता यायला लागला आहे आणि ते परफेक्ट माहिती आम्हाला म्हणजे मिळायला लागली आहे त्या ह्याच्यानं. आणि हिशोबामुळे लगेच टॅली करून आम्हाला किती म्हणजे खर्च व्हायला लागला आहे हे सगळं पूर्णपणे माहिती व्हायला लागली आहे त्याच्यातली. तुम्ही पण शेतकरी बंधू, तुम्ही पण हे गन्ना मास्टरचा ॲप जरूर वापरा आणि त्याच्यामुळं फायदा होईल, तोटा काय होणारच नाही. आणि जरूर जरूर म्हणजे माझ्या सांगण्यावरनं भरपूर म्हणजे फायदा झालेला आहे, तरी पण तुम्ही संपूर्ण म्हणजे शेतकरी बंधूंनी वापरावे ही माझी कळकळीची विनंती आहे.